श्री स्वामी समर्थ. जय महाकाली. आपल्याला घटस्थापनेमध्ये, Navratri च्या घटस्थापनेमध्ये घटाबरोबरच आपल्याला अखंड दिवा हा स्थापन करायचा असतो. अखंड दिवा स्थापन करणे हे शास्त्रामध्ये त्याचे अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. 9 दिवस हा अखंड दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा असतो. तो दिवा आपल्याला 9 दिवस तेवत ठेवायचा असतो. तर अखंड दिवा आपण ठेवण्यासाठी आपल्याला अष्टदल कमल काढायचे असते असे शास्त्रामध्ये नमूद केलेले आहे. दिवा आपल्याला रिकामा कधीच ठेवायचा नाही. अष्टदल कमळ काढण्यासाठी एका लाल वस्त्रावर तुम्ही थोडेसे तांदूळ घ्या आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अष्टदल बनवून घ्या. अष्टदल बनवून झाल्यानंतर ह्याच्यावर आपण हळद कुंकू वाहून आपण जो दिवा लावणार आहोत अखंड ज्योतीसाठी तो दिवा हळद कुंकू वाहून आपल्याला ह्याच्यामध्ये अष्टदल कमळावरती प्रज्वलित करायचा आहे. तुम्ही या ठिकाणी अखंड दिवा म्हणून मातीचा, पितळेचा कोणताही दिवा वापरू शकता. परंतु फक्त दिवा घेण्यासाठी, दिवा लावण्यासाठी तुम्ही इथे थोडा मोठ्या साईजचा दिवा घ्या, जेणेकरून तो दिवा तुमचा Navratri च्या पूर्ण 9 दिवसांमध्ये अखंड ज्योत तेवत ठेवेल. तुम्ही इथे मातीचा दिवा वापरत असाल तर मातीचा जो दिवा आहे तो शक्यतो अगोदर 2 दिवस अगोदर पाण्यामध्ये भिजून ठेवा, जेणेकरून तुम्ही जेव्हा त्या मातीच्या दिव्यामध्ये अखंड ज्योत लावाल तेव्हा ते मातीचा दिवा तेल शोषून घेणार नाही. तर मित्रांनो, आपल्याला Navratri च्या काळामध्ये अखंड दिवा लावण्यासाठी अष्टदल कमल काढूनच आपल्याला दिव्याची स्थापना करायची आहे. Navratri च्या काळामध्ये घटस्थापनेच्या सेवेबरोबर, आई मातेच्या स्थापनेबरोबर अखंड दिवा स्थापना करणे ही देखील फार मोठी सेवा आहे. येणारी नवरात्र सर्व भाविक भक्तांना भरभरून आई माता आशीर्वाद द्यावे हीच आईच्या चरणी प्रार्थना.